व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, पहिली योजना आपण आपल्या एका शेतकरी बांधवासाठी राबवत आहोत. वादळी वाऱ्यामध्ये त्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं होतं. घरामध्ये लहान दोन लेकरं आहेत. तो रोज आपल्याला फोन करतोय की सर काही करा, माझ्या घरावर छप्पर लावून द्या. अखेर काल त्यांचा एक मेसेज परत आला की सर किमान पत्रे तरी पोहोचवा माझ्या घरापर्यंत, वाटल्यास तर मी लावण्याची सोय स्वतः करून घेईन. मित्रांनो, कसं असतं, एखादा माणूस जर अडचणीत आलेला असेल ना तर त्याच्या मदतीला आपण धावून जायला पाहिजे. आपलं कर्तव्य आहे आणि आपला तर स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार आहे. आपल्याला आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठीच करायचं आहे. विनंती आहे, G Pay नंबर, Phone Pay नंबर तुम्हाला दिलेला आहे. परिवाराचे सदस्य बघा, सहकार्य निधी, सन्मान निधी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो वाटतो तो पाठवा, त्याची रीतसर पावती घ्या आणि योजनांचा लाभ घ्या. तुर्तास सुरुवातीला या लवकरात लवकर येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ह्या आपल्या बांधवाची मदत करायची, एवढं फक्त लक्षात असू द्या. ज्यांना RTGS करायचं आहे त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण Bank Details सुद्धा दिले आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया चला. तर घडलंय काय, भारताने जी लष्करी कारवाई pakistan वर केली त्यावर राहुल गांधींपासून सुषमा अंधारेंपर्यंत सगळेच जण भुंकायला लागले आणि भुंकता भुंकता ह्या लोकांनी लष्कराचा कसा अपमान केला हे सुद्धा आता समोर यायला लागलेलं आहे. Rahul gandhi हे तर जॉर्ज सोरोस यांचे पंटर आहेत हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाहीये. मात्र Rahul gandhi जे काही बोललेले आहेत, जे काही बरडलेले आहेत हे अत्यंत निंदनीय आहे आणि हे ऐकून कदाचित तुम्हा लोकांना प्रचंड संताप सुद्धा होईल, अंगाचा तिळपापड होऊ शकतो. मात्र थोडं संयमानं घ्या, शांततेनं घ्या. शांततेनं अगोदर Rahul gandhi नेमके काय बोललेले आहेत, काय बरळलाय हा राष्ट्रीय जोकर, हे एकदा बघून घ्या.
जैसे ही मैंने ये देश के एक्सरे की बात की, वो narendra modi कांपने लग गया. जैसे ही मैंने, और उसकी आदत है, जैसे उसको डर लगता है ना, वो झूठ बोलना शुरू कर देता है. जैसे ही उसको डर लगता है, वो कभी pakistan की बात करेगा, कभी चाइना की बात करेगा.
तो एक के बाद एक, एक के बाद एक, एक के बाद एक झूठ बोल रहा है, मगर इस बार नहीं निकल पाएगा.
भारताचे आदरणीय पंतप्रधान श्रीमान narendra modi यांचा नेहमीच हा माणूस अपमान करत आलेला आहे. narendra modi यांना हा rahul gandhi नेहमीच एकेरी बोलतो, modi को मैं ये करूंगा, modi ऐसा है, modi वैसा है. अरे modi, तुझे तो इतने डंडे पडेंगे की तू रस्ते पर भागता फिरेगा. ते तू तडाक ही जी भाषा आहे ना ही राहुल गांधीची. अर्थात देशाच्या पंतप्रधानाबद्दल, एका 74 वर्षीय जबाबदार व्यक्तीबद्दल बोलत असताना एखादा माणूस जर असली भाषा वापरत असेल तर लगेच निश्चितच लक्षात येतं की याच्या मायबापाने याच्यावर संस्कार केलेले नाही आहेत. आता कसे करतील हो, कसे करतील? हातामध्ये रंगीत सरबताचा ग्लास घेऊन बारमध्ये डान्स करणाऱ्या महिलेने किंवा तिच्याकडून आपण अपेक्षा तरी काय करायची नाही का? आता आम्ही कोणाबद्दल बोलतोय हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेलच, त्यामुळे परत नाव घेऊन बोलायची काही गरजच नाही. आता यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण? या अगोदर सुद्धा प्रचाराच्या दरम्यान हा आजपर्यंत कधीही लॉन्च न झालेला सोनिया गांधी यांचा दिवटा असं बोलतो की narendra modi यांना इतके फटके पडतील की त्यांना या देशातून पळून जावं लागेल. अरे देशातून पळून जायची परिस्थिती तर तुझी रे नालायका. तूच पळू पळू इटलीला जातो, तूच पळू पळू अमेरिकेला जातो, चीनला जातो. हा अमेरिकेमध्ये होता तेव्हा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी जर या देशाचे पंतप्रधान नसते राहता तर अमेरिकेने हा कोंबडा करून ठेवलेला होता. हा ड्रग्सच्या प्रकरणामध्ये आणि वेश्या व्यवसायाच्या प्रकरणामध्ये तिथे अरेस्ट झाला होता. US एम्बॅसीमधून आपल्या एम्बॅसीला फोन करून कळवण्यात आलं होतं की तुमच्या गांधी परिवाराच्या एका माजोरड्या नालायक नशेडी मुलाला आम्ही अटक केलेली आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. हा काही आता 20 वर्ष सुटत नाही. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी सोडवलेलं या माणसाला. हा उपकार विसरला, उपकार विसरला हा माणूस. हा म्हणतो माझं गोत्र दत्तात्रय गोत्र आहे. अरे असं कसं तुझं गोत्र दत्तात्रय गोत्र असू शकतं? दत्तात्रय नावाचं गोत्र मुळात ब्राह्मणांमध्ये आहे का? याचा तरी कोणाला कडून थोडा अभ्यास करून घ्यायचा असता रे. मूर्खपणाची हद्द ही. आता बघा या सोनिया गांधींच्या बेअक्कल पोराबद्दल आम्ही हे शब्द मुद्दाम वापरतो, अनेकांना आवडत नाही. अनेक जण असं म्हणतात की का असे शब्द वापरता, मात्र जे देशाचेच नाहीये, ज्यांना आपल्या देशाबद्दल अजिबातच सन्मान नाही, आपल्या या मातृभूमीबद्दल जिच्यासाठी अनेकांनी बलिदान दिलेलं आहे, तिच्याबद्दल यांच्या मनामध्ये काडीचाही मान नाही, अशांबद्दल असे शब्द का वापरू नयेत? राग येतो ना हो, संताप होतो. मात्र आम्ही अश्लाघ्य अश्लील शब्द अजिबातच वापरत नाही.
त्याचं कारण आहे संस्कार. आम्ही राऊतांसारखी भाषा कधीच वापरू शकत नाही, कारण आहे संस्कार. ह्याच्यासारखी भाषा सुद्धा आम्ही वापरत नाही, संस्कार. नाही तर याला शिव्या द्यायला तर आमच्याकडे भांडार आहे शिव्यांचा, नाही येऊ शकत आम्ही, असो हरकत नाही. तर या ड्युट्याबद्दल, सोनियाच्या कार्ट्याबद्दल, सॉरी माफ करा, अँटोनियो मायनोच्या कार्ट्याबद्दल सर्वसामान्य लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांच्या मनात याच्याबद्दल काय भाव आहे?
Rahul Gandhi इस देश की राजनीति में अब अप्रासंगिक हो गए हैं, इर्रेलीवेंट, इर्रेलीवेंट। उन्होंने चुनाव में कहा था मैं लिख के दे रहा हूं narendra modi देश का प्रधानमंत्री नहीं होगा, हो गए, डूब के मरे। उन्होंने कहा था कि मैं लिख के दे रहा हूं हरियाणा में भारतीय जनता पार्टी की सरकार नहीं आएगी, narendra modi हारेगा, हारेंगे नहीं हारेगा। भारत के प्रधानमंत्री का जो सम्मान ना करता हो, जो भारत का सम्मान ना करता हो, भारत माता की जय ना बोलता हो, वंदे मातरम ना बोलता हो, राम राम ना करता हो, राम का विरोधी, सनातन का विरोधी, कल्कि का विरोधी, गंगा का विरोधी, गाय का विरोधी, तो उनके ऊपर मैं क्या टिप्पणी करूं? सबकी कहते हैं जाति बताओ, जाति बताओ, जाति बताओ, अपनी जात का पता नहीं। सोचो ना, दुनिया की जाति पूछ तो खुद की जाति बताएं किसी दिन, बताए ना किसी दिन। भाई तुम खुद भी तो बताओ तुम किस जात के हो। मैं बड़ा बड़ा सवाल पूछ रहा हूं, आज तक Rahul Gandhi जी ने एक जवाब नहीं दिया। मेरी चुनौती है Rahul Gandhi जी को, वो अपनी जात बताएं, अपनी जात बताएं, फिर दूसरों की जात पूछें। प्रधानमंत्री narendra modi के नेतृत्व में भारत के वर्तमान गृह मंत्री amit shah जी ने जो काम किया है ये हो नहीं सकता था। सरदार पटेल के बाद इस देश को पहला ऐसा होम मिनिस्टर मिला है जो होम मिनिस्टर है, जो गृह मंत्री लगता है। बाकी जितने लोग थे उनमें रीढ़ की हड्डी नहीं थी। धारा 370 हटाने के बाद इस राष्ट्र की एकता को बल मिला है। किसी की मां ने दूध नहीं पिलाया जो दोबारा धारा 370 लगाते। और ये जितने विपक्ष के नेता हैं, मैं सबको चुनौती देता हूं, अखिलेश जी को, तेजस्वी जी को, ममता जी को, उद्धव ठाकरे जी को, Rahul Gandhi जी को। ये Rahul Gandhi जी की जो टोली है ना, मैं इन्हें चुनौती देता हूं, ये ओपन घोषणा करें प्रेस कॉन्फ्रेंस में कि अगर हमारी सरकार आएगी तो हम 370 धारा को दोबारा लगाएंगे। चुनौती है मेरी Rahul Gandhi से, कहना है, अखिलेश यादव कहना है कि यदि हम भारत की सरकार में कभी आए, इतना बोले कभी आए, तो धारा 370 दोबारा लगाएंगे। 370 अब अतीत हो गया।
और ये जनता को मूर्ख बनाने का काम कर रहे हैं, भारत के धोखा देने का काम कर रहे हैं, भारत के मुसलमानों को अपमानित करने का काम कर रहे हैं, हिंदुओं के मन में जहर घोल रहे हैं के प्रति, जबकि नहीं चाहता है मुसलमान, मुझे तो चाहता है hindu अपने मंदिर जाए, हमें में नमाज पढ़ने दे। राम मंदिर के फैसले के बाद किसी ने विरोध नहीं किया, लेकिन भड़का।
मित्रांनो, अँटोनियो मायनो आणि तिचा हा दिवटा हे नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये जामिनावर बाहेर आहेत. यांच्यावर कुठल्याही क्षणी सुनावणी सुरू होऊ शकते यांच्या विरोधामध्ये. मग परत आरडाओरडा करायचा नाही यांच्या चाटुकारांनी, काँग्रेसी गुलामांनी, की ही सुडाने निर्माण झालेली कारवाई आहे. केवळ 50 लाख रुपयांची यांनी डील केली एजेंट सोबत आणि त्या 50 लाखाचे यांनी 5,000 करोड रुपये बनवले साहेब. आणि तरी आपण म्हणायचं की गांधींनी खूप काही केलं देशासाठी. या राहुल गांधीनं काय केलं यानं देशासाठी? फक्त भ्रष्टाचार. अहो, भंगाराचा व्यवसाय करणारा याचा दोन कवडीचा भाऊजी इतका श्रीमंत कसा काय झाला? आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे की प्रियंका गांधी आणि या रॉबर्ट वाड्राचं लग्न झाल्यानंतर त्या वाड्राचा भाऊ मेला, बहीण मेली, आई मेली, बापही मेला आणि सगळे मृत्यू संशयास्पद आहेत. कसे काय? या गोष्टी येणार आहेत समोर. यावरही एक सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. जर जाणून घ्यायचा असेल तुम्हाला तर नक्कीच करणार आहोत. याचप्रमाणे याच राहुल गांधीबद्दल आम्ही एक व्हिडिओ केला होता, ज्यामध्ये प्रश्न उपस्थित केला होता की सुकन्या देवी प्रकरण जाणून घ्यायचं आहे का? कोणाकोणाला माहिती आहे सुकन्या देवी प्रकरण काय आहे? सुकन्या देवी आणि राहुल गांधी यांचा नेमका संबंध काय? काय घडलं होतं सुकन्या देवी सोबत? थोडक्यात सांगतोय. पूर्ण सविस्तर व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट करा. सुकन्या देवी ही काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याची मुलगी, अमेठीमध्ये, उत्तर प्रदेशात अमेठीमध्ये, जिथे हे सगळे फार्म रेस्ट हाऊसवर होते, गव्हर्नमेंट रेस्ट हाऊसमध्ये, सर्किट हाऊस. ती कार्यकर्त्याची मुलगी सुकन्या रात्री रेस्ट हाऊसवर गेली. rahul gandhi तिथे थांबलेले होते. कौतुक होतं हिला खूपच, राहुल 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 राहुल. ह्याच्यासोबत याचे काही विदेशी मित्र होते. ही तिथं गेली आणि त्यानंतर ही कधीच कोणालाच दिसली नाही. काय झालं असेल विचार करा. पुढची कथा खूप मस्त आहे, एकदम भारी आहे. हे प्रकरण खूप मोठेच आहे. तुम्हाला जर जाणून घ्यायचं आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. सुकन्या देवी प्रकरण आम्हाला जाणून घ्यायचं आहे, कृपा करून त्यावर व्हिडिओ बनवा. कमेंट करा ना तुम्ही, आम्ही बनवतो, सॉलिड व्हिडिओ बनवून दाखवतो तुम्हाला. त्याच्यावर सत्य काय आहे ते तुमच्यासमोर मांडतो. तेव्हा तो व्हिडिओ बघायचा असेल तर हे करा. म्हणजे थोडक्यात काय आहे, सांगण्याचा मुद्दा हा आहे की हे पातळी सोडून वागणारे लोक, ज्यांना ना धर्माचं ज्ञान आहे, ना देशाबद्दल अभिमान आहे, ना लष्कराबद्दल यांना काही कळवळा आहे. यांच्याच कार्यकाळामध्ये भारतीय लष्कराची इतकी बिकट अवस्था झालेली होती मित्रांनो की आपले जे जनरल आहेत त्यांनी पत्र लिहिले सरकारला की युद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली तर देश केवळ 3 दिवस टिकाव धरू शकेल, सैन्याला बळकट करा. केलं का? 2013 पर्यंत 14 पर्यंत आपलं लष्कर सरकारकडे याचना करत होतं. आता काय झालंय? S-400 न काय धिगाणा घातला हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. चीनी मिसाईल पडले, तुर्की मिसाईल पडले, पाकड्यांचे मिसाईल पडले, एकही मिसाईल भारतात फुटू शकला नाही. आलं लक्षात? तुमचं मत आणि तुमचा GST कुठे वापरला जातो विचार करा. 400 पार जर झालं असतं तर काय घडलं असतं देशात? असो, हरकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहे. या योजनेअंतर्गतच आपल्याला आपल्या परिवाराच्या nasik सिन्नर येथील एका बांधवाची मदत करायची आहे. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यात त्याच्या घराचं छप्पर निघून गेले. आपल्याला त्याच्या घरावर छप्पर बसवायचं आहे. सदस्यांच्या परिवारातल्या आपल्या ह्या बंधू भगिनींच्या अशा ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठीच आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे अजिबात मनामध्ये शंका निर्माण करूया नका करूया की एखाद्याची मदत केली म्हणून असो, नाही, आपण प्रत्येकासाठी काही ना काही करत आहोत. एक एक करून या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतीलच. मात्र तुर्तास आपल्याला सगळ्यात अगोदर या आपल्या बांधवाची मदत करायची, कारण पावसाला तोंडावर आलेला आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा. शक्य आहे यथायोग्य तुम्हाला जे वाटतं तुमच्या मर्जीनुसार G Pay फोनपेवर सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा, रीतसर पावती आम्ही त्याची तुम्हाला देतो. या सगळ्या गोष्टींचा रेकॉर्ड आहे. एक एक रुपया आपण फक्त आणि फक्त परिवाराच्या योजनांसाठीच खर्च करत आहोत. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका बाळगू नका. ज्यांना RTGS करायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही Bank Details दिलेले आहे, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, व्हिडिओच्या बघून घ्या. Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा आणि Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा घ्या. याने सुद्धा आपल्या या योजनांना बळकटी मिळणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.